पुढची बातमी पाहूया. चार दिवस उलटले तरीही खेडकर कुटुंबियांचा अद्याप थांगपत्ता लागलेला नाहीये. pooja khedkar आणि तिच्या आईवडिलांचा अद्यापही शोध सुरू आहे. navi mumbai तून एका truck cleaner चं अपहरण केल्याच्या प्रकरणात dilip khedkar आरोपांच्या पिंजऱ्यात आहेत. तर Dilip खेडकरला पलायन करण्यास मदत करणं आणि सरकारी कामामध्ये अडथळा आणल्याप्रकरणी Manorama खेडकरवर गुन्हा नोंदवला गेलाय. पोलीस खेडकर कुटुंबियांचा शोध घेत आहेत. सगळ्या कुटुंबियांचे फोन बंद आहेत. तसंच या चार दिवसात त्यांनी एकही ऑनलाईन व्यवहार केला नसल्याची माहिती आहे. मात्र पोलिसांना त्यांचा शोध अद्यापही का लागलेला नाही असा सवाल आता उपस्थित होतोय.
हे खेडकर पोलिसांना नेहमीच वेळेवरती का सापडत नाहीत? पोलिसांचं या खेडकर कुटुंबाच्या बाबतीतलं ट्रॅक रेकॉर्ड त्यामुळे संशयास्पद ठरतं. ही चौकशी सुरू असताना रविवारपासून गायब असलेलं हे खेडकर दाम्पत्य dilip khedkar आणि manorama khedkar पोलिसांना का सापडत नाहीये या प्रश्नाचं उत्तर मात्र पोलीस देऊ शकत नाहीयेत. मात्र हे काही पहिल्यांदाच होत आहे असं नाही, तर मी जसं म्हटलं या खेडकर कुटुंबाचं आणि त्यांच्यासोबतचं पोलिसांचं ट्रॅक रेकॉर्ड जे आहे ते या सगळ्या प्रकरणांमध्ये पोलिसांच्या भूमिकेवरती संशय निर्माण करणार आहे. आतापर्यंत अनेकदा पोलीस या घरामध्ये आलेले आहेत, या गेट वरून उडी मारून आतमध्ये गेलेले आहेत आणि यावरून पोलीस किती आक्रमक पद्धतीने तपास करतायत असं कोणाला वाटू शकतं. मात्र प्रत्यक्षात तसं होतंय का ही शंका घेण्याचं कारण म्हणजे आतापर्यंत पोलिसांचं या खेडकर कुटुंबाच्या बद्दलचं ट्रॅक रेकॉर्ड, हे ट्रॅक रेकॉर्ड काही वेगळंच सांगतंय. कॅमेरामन अमोल गवाळेसह मी इथेच थांबतो. धन्यवाद.
वाशिमच्या